देशाच्या अर्थव्यवस्थेत कमालीचे बदल झाले आहेत. माझ्या रोह्यात त्या काळी एक मेडिकल होते, आज अनेक मेडिकल निर्माण झाले आहेत. यापूर्वी एक हॉटेल होतं, आज कितीतरी हॉटेल झाली आहेत. ही माणसं आज अर्थव्यवस्था चालवत आहेत, असं sunil tatkare म्हणाले. आज जगाच्या पाठीवर देशाची अर्थव्यवस्था झपाट्यानं विकसित होत आहे. आता तुमची माझी जबाबदारी हीच आहे की देशाची एकात्मता, अखंडता टिकवण्याची ऐतिहासिक जबाबदारी तुम्हाला मला घ्यायची आहे, असं त्यांनी सांगितलं. ज्या मूळ पायावर या देशाचं सार्वभौमत्व टिकून राहिले ते संविधान बदललं जाणार अशी अवाई विरोधक उठवत लोकांची दिशाभूल करतायत, परंतु दिनांक 4 जूनला निवडणुकीचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा संविधानाच्या नावानं ओरड करणारे हे लोक कुठे दिसणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्य आणि देशानं समन्वयानं काम केलं पाहिजे हे संविधानात स्पष्ट केलंय. बहुजनांच्या हितासाठी तुम्ही सरकारमध्ये असले पाहिजे असा विचार यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलाय, असंही त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं.